हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवते की आपण स्वतः रुजवलेली भाजी आणि त्याच्यावरती जो फल येतं ते काढण्याचा काय आनंद आहे. हे बघा, हे मी वांगी रुजवली होती आणि त्याच्यावर आता किती सारे मोठे मोठे वांगी आलेत बघा. आता ते वांगे मी काढते आणि तो काढण्याचा आनंद तुम्ही नक्कीच जाणवत असाल का तो काढण्याचा आनंद काय आहे. हे बघा किती मोठे मोठे आलेत बघा. हे बघा, अजून दाखवते किती मोठी मोठी वांगी आलेत बघा आणि किती छान आहेत बघा. किती आनंद होतोय मला काढताना. हे बघा काय वांगी धरलेत बघा मित्रांनो. तर मी काढते ती सर्व आणि एवढा आनंद होतोय ना मला काढायचा, खरंच खूप आनंद होतोय मला. हे बघा मित्रांनो, आम्ही काय असं मोठी शेती करत नाही. आम्ही आमच्या घरच्या पुरती जी आम्हाला भाजी लागते तेवढीच भाजी आम्ही रुजवतो. ही माझ्या अंगणामध्ये जी थोडीफार जागा आहे त्या जागेमध्ये आम्ही घरच्या पुरती भाजी रुजवतो आणि त्याच्यामध्ये ही माती आम्हाला एवढी चांगली मस्त भाजी देते ना, फक्त त्याच्यामध्ये कष्ट करा बस. कारण का ही अंगणामध्ये आहे ना, आपल्या डोळ्यासमोर असते, कोण माकड वगैरे खातील तर आमचा लक्ष असतो त्यातून, पण ते माकड आहेत ना कधी येतात आणि खातात ते आम्हाला समजतच नाही. हे बघा, हे काढायला मला तर एवढा आनंद होतोय ना. हे बघा किती मोठी मोठी वांगी आहेत बघा. हे बघा किती जमा झाली बघा. हे बघा, आणखीन काय पाहिजे मित्रांनो आपल्याला सांगा तुम्ही, आहे की नाही. हे बघा, ही ना काटेरी वांगी आहेत. हे बघा काटे बघा किती आहेत त्याला, काटेरी वांगी आहेत आणि मला काढायला पण खूप मजा येते खरंच. हे बघा, हे बघा आणखीन पण तुम्हाला मी दाखवते. निळ्या रंगाचं वांग आहे, पर्पल कलरचं, त्याच्यात ना रंग ते बदली पण होतात. हे बघा किती एकदम मी खाली बसूनच वांगी काढते. हे बघा, आहे की नाही मजा, सांगा बघू आणखीन काय पाहिजे आपल्याला सांगा. हे बघा मित्रांनो, हे कसं वांग आहे बघा. आणि हे वांगा बघा एवढा लांब देठ आहे बघा त्याचा. आणि वांगा बघा कसं आहे पर्पल कलरचा, छान चवीला लागतात हा वांगी खरंच. हे बघा दाखवते तुम्हाला. बापरे काटे बघा काय आहे ते, अख्ख्या देठाला काटे काटे आहेत. हे बघा किती मजा वाटते हो खरंच काढायला. तुम्हाला सांगू का मी मित्रांनो, हे बघा हे मी लावले होते, अजून 15 दिवस पण झालेत नाही, पण हे बघा याला फूलसुद्धा आलं ह्या झाडाला बघा. असं आम्ही खूप ना मेहनत घेतो.
ही भाजी रुजवायचं, त्याचं पाणी, त्याचं शेणखत वगैरे, त्याला किती खत वगैरे पाहिजे, आम्ही खूप काळजी घेतो मित्रांनो. त्यामुळे आम्हाला ही बघा एवढी सारी भाजी मिळते. ही बघा किती वांगी आहेत बघा. आता हीच वांगी 2 किलोच्या वर आहेत बघा. अजून दुसरीकडे कुठे कुठे असतील, पण मी एवढीच काढते, सर्वच कशाला काढायची ना. कसे वाटतात माझे व्हिडिओ, आवडतात ना? मला तर खूप आवडतात, कारण का मी स्वतः कष्ट केलेले हे भाजीफल मला मिळतंय, तर कोणाला नाही आवडणार हो, सांगा तुम्ही. आम्ही आमच्या घरच्यापुरती आम्हाला एवढी भाजी मिळते, कुठलीही म्हणा. आम्ही जी भाजी करतो आमच्या या छोट्याशा जागेमध्ये, वांगी, टमाटर, चवळीची भाजी, पाळाभाजी, भेंडे आम्हाला मिळते तेवढी आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे, आनंदी आहोत. आम्हाला तेवढी भाजी मिळते ती आम्हाला पुरेशी आहे. आता आम्ही मिरच्या पण लावल्या आहेत. माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आपल्या छोट्याशा जागेमध्ये, घराच्या बाजूला जर तुमच्या थोडंसं परसावामध्ये, अंगणामध्ये जागा असेल तर तुम्ही पण असं शेणखत वगैरे टाकून थोडीशी भाजी आपल्या घरच्या पुरती रुजवा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.